ज्यांना भाकरी शिकायची आहे पहिल्यांदाच त्यांच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवते आहे. भाकरीचा सेटअप असा असतो की भाकरीचा डब्बा, नंतर भाकरी तयार झालेलं ठेवायला पोळीचा डब्बा असतो तसा डब्बा, तवा गरम गरम म्हणजे मोठ्या बर्नरचा गॅस, आणि इथे एका भांड्यात पाणी पण घेतलं आहे आणि मापाचं भांडी पण घेतली आहेत. हे मेजरिंग कप्स आहेत. तर साधारण असं म्हणतात की ज्यांना हेल्दी खायचं आहे त्यांनी दिवसातनं 2 भाकऱ्या खाव्या, टोटल 100 ग्रॅम बाजरीच्या किंवा ज्वारीच्या. तर आता मी गृहीत धरलं आहे की मी सकाळी एक 50 ग्रॅमची भाकरी खाणार आहे आणि संध्याकाळी एक 50 ग्रॅमची. पण जर हवी असली तरी अर्धा या कपाच्या प्रमाणातच केली तर बरं, म्हणजे मग सारख्या आकाराच्या पण भाकऱ्या होतात. तर मी काय केलं, बाजरी घेतली अर्धा माप, म्हणजे अर्धा कप बाजरी घेतली आणि अर्धा कपच पाणी घेतलं. आणि हळूहळू पाणी, मला माहिती आहे की बाजरीला निम्मच पाणी लागणार आहे, पण मी हळूहळू पाणी घालत राहिले. आणि परात असली तर बरं असतं, कारण मग ती नीट असं मळता येतं. तर हळूहळू पाणी घालून मळत राहिले. अगदी घट्ट नाही ठेवायचं, पण अगदी पातळ पण नाही करायचं की जेणेकरून ती भाकरी थापता येणार नाही. आणि जर वाटलं थोडी जास्तच ओली झाली आहे किंवा पाणी जास्त पडलं आहे तर थोडीशी पीठ घालायचं. पण साधारण एक अंदाज येतो तर निम्मं पाणी लागतं अंदाजाने, पण सगळं एकदम नाही घालायचं. तर मी काय केलं की अर्ध्या कपाचं पीठ घेतलं तर एक 1/4 कप पण घेतलं आणि त्याच्यात पण पुढच्या वेळेला पाणी घेतलं, म्हणजे मग तेवढ्या मापाने घातलं आणि त्याच्यावर थोडा 1-2 चमचे घातलं त्याच्यात. माझी असं आहे बघा, भाकरीला सगळं पीठ असं परातीतलं आपल्या हाताचं पण निघतं आणि परातीतलं पण निघतं. ही स्टेज झाली की बघा अर्धच पाणी मी वापरलं आहे, पण किंचित ओलसर करून घेतलं. आणि भाकरीची गंमत अशी आहे की ती उलटायची नसते थापताना. आता मला ना इन्स्टाला काहीतरी 5 लाख व्ह्यूज आणि यूट्यूब शॉर्ट्समध्ये 2.5 लाख व्ह्यूज आले. इतकं ट्रोल केलं भाकरी कशी बनवते म्हणून की मला त्यातनं त्या बऱ्याच काही चांगल्या बायकांनी मला बरंच सांगितलं की भाकरी कशी बनवायची. तर भाकरी बेसिकली थापताना आता बघा मी कशी थापते. एक तर या टोकापासून त्या टोकापर्यंत परातीच्या मळून घ्यायची दोनदा तीनदा, आणि मग नंतर एक छान गोल बनवायचा. हाताला पण लागली नाही पाहिजे पीठ. ज्वारीची बाजरीची भाकरी अशीच मी तर गार पाण्यातच करते, पण तुम्हाला हवं तर तुम्ही कोमट पाणी पण घेऊ शकता, म्हणजे चिरा नाही पडत. तर पीठ नेहमी ताजं असलं पाहिजे, आणि ताजं नसेल तर मग त्यात थोडंसं तांदूळाचं पीठ घालू शकता किंवा 1-2 चमचे उडदाचं पीठ घालू शकता. आता हे बघा, हाताने खाली किंचित पीठ लावून घ्यायचं थोडंसंच, आणि त्याच्यातनं पुढच्या 4 ते 5 4 बोटांनी थापत राहायचं. ते खाली पीठ असल्यामुळे ती गोलगोल फिरत राहते आणि फक्त वरची पुढची 4 बोटं आहेत त्यांनी मी दाबत दाबत फिरवते. अशी भाकरी पातळ करत जायची. मी 2-3 प्रकार दाखवणार आहे तुम्हाला भाकरी थापायचे. आणि असं वाटलं की थोडंसं चिकटतं आहे किंवा फिरत नाही आहे तर थोडंसं पीठ लावून घ्यायचं किंचित, आणि मग तळ हाताने जरी थापली तरी चालेल, पण मेन आपण थापतोय ते पुढच्या 4 बोटांनीच. आणि भाकरी करताना 50 ग्रॅमचीच करायची आहे दरवेळेला, त्यामुळे ती अशी छोटीशीच होते, तर फार तुटायचा काही प्रश्न येत नाही.
ज्या भाकरी करण्यात एक्सपर्ट आहेत त्यांच्यासाठी वेगळं, पण एनिवे आपल्याला जर 50 ग्रॅमचीच भाकरी खायची असेल एक, तर ती अशीच केलेली बरी. मग त्याच्यानंतर ना असं पाणी घ्यायचं, तापलेला तवा पाहिजे, कडकडीत तापलेला, आणि ना नुसतं पाणी लावायचं नाही, ते जरा ना 2-3 वेळा गोल गोल फिरवायचं, म्हणजे मग पापुद्रा छान येतो. खूप जास्त पाणी नाही घ्यायचं, पण ते पूर्ण ओलं होईल असं करायचं. या व्हिडिओत मी दोनदा तीनदा ते फिरवलं नाही आहे, पण तुम्ही जर दोनदा तीनदा हाताने फिरवलं तर पापुद्रा जास्त चांगला येईल. आता बघा मला 3 भाकऱ्या करायच्या आहेत, योगेशसाठी 2 आणि माझ्यासाठी 1. तर मी परत अर्धाच कप घेतलं, म्हणजे 50 ग्रॅम घेतलं, आणि आता उरलेलं जे निम्मं पाणी आहे ते घालून मी भाकरी बनवते. या वेळेला मी भाकरीनं तळहाताने थापणार आहे. आता पाणी बघा थोडं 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 घेऊन आधी करून बघतीये काय होतंय. गरम गॅस आहे तर त्याच्यामुळे ती भाकरी भाजायला मदत होईल. भाकरी थोडीशी भाजली गेल्यावर खालच्या बाजूने उलथनं घेतलंय आणि ती उलटी केली आहे. ॲक्च्युली उलटी भाकरी बरोबर तव्याच्या मध्यभागी आली पाहिजे, माझी थोडीशी कडेला गेली, तर मग मी तवा थोडासा पुढच्या वेळेला सरकवला, म्हणजे सेंटरला भाकरी येईल असं बघितलं. थोडंसं पाणी घातलं आणि परत भाकरी दुसरी आहे ती मी मळायला घेतली आहे. चांगलं मळावं लागतं आणि पीठ घट्ट नाही करायचं, खूप घट्ट केलं की मग ती थापटायला त्रास होतो. आता मी भाकरी खालनं सोडवून घ्यायचा प्रयत्न केला, पण अजून ती नीट भाजली गेली नाही आहे, तर मग मी तशीच ठेवली, उलटली नाही. इकडे परत ही भाकरी चांगली मळून घेतली आहे. गॅस मोठा आहे ना याची खात्री करून घेतली. ही मळून घेतली तर मला वाटलं पाणी थोडं कमी आहे म्हणून थोडंसं लावती अजून. पण भाकऱ्या पटपट होतात हे खरं, आणि गरम गरम भाकऱ्या तर चवीला खूपच छान लागतात. तर आता बघा डोळ्यांना पण कळतंय की पीठ थोडंसं घट्ट झालंय, म्हणून मी थोडंसं अजून पाणी लावणार आहे. हां, आणि पाणी अगदी थोडंसं लावायचं आहे ओला हात करून. भाकरीची हीच ट्रिक आहे की अजिबात ती खाली परातीला चिकटली नाही पाहिजे आणि असं चांगलं लांबच्या लांब मळायचं. अजूनही मला वाटतंय थोडं घट्टच आहे पीठ, थोडं इझिली या टोकापासून त्या टोकापर्यंत गेलं पाहिजे. आता भाकरी खालच्या बाजूनी भाजली गेली तर व्यवस्थित पटकन उलटी झाली. तर आता मी इकडे गोळा नीट करून घेतलाय. थोडंसं ओलं केलंच कारण मला वाटत होतं की थोडंसं कमी आहे, आणि परत थोडीशी पिठी खाली लावली. आता ती फुगायला लागली आहे ती भाकरी तिकडे, तुम्हाला दिसत नाही आहे कारण लांब आहे तवा, पण भाकरी फुगतीये छान. परत उलटी केली.
दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची आहे. आता मी थोडंसं पीठ तर खाली लावलंच आहे, हाताने चार बोटांनी करते मी. आणि कधी कधी असं वाटलं ना की ते ओलसरपणा कमी झाला आहे तर आपण बोटं पाण्यात बुडवून परत ते हे पण करू शकतो. हे बघा, आता तो भाकरी तव्यावरती दोन्ही बाजूनी छान भाजून घेतल्यावर मी ती मोठ्या गॅसवर तव्यावरती पण भाजून घेते आहे. कधी कधी वाफ जाते तर भाकरी फुगत नाही, पण that's okay, as long as bhakri भाजून नीट झाली आहे काही प्रॉब्लेम नाही. आपल्या भाकऱ्या छोट्या आहेत त्यामुळे त्या अशा टम्म फुगून तुम्हाला लांबून दिसणार नाहीत, पण भाकरी व्यवस्थित भाजली जाऊस तर तिला असं गॅसवर करायचं. आणि आपला सेटअप बघितला तर बघा, भाकरीचा डब्बा पण शेजारी तयारच आहे. बऱ्याच लोकांकडे असा सेटअप नसतो. तर बेसिकली भाकरीला काय आधी त्या पोळीचा जो डब्बा आहे किंवा भाकरीचा डब्बा त्यात आधी वरतीच ठेवायचं, पूर्ण वाफ गेली की मग ती खाली ठेवायची. काही लोकांकडे भिंतीला भाकरी उभी करून ठेवायची पद्धत असते, काही लोकांकडे कडक कडक भाकऱ्या करायची पद्धत असते. आपल्याला जसं आवडतं हे बघा तशी ती भाकरी करायची. आणि तवा तापत ठेवायचा. स्टीलचा जर आपलं लोखंडी तवा असेल तर तो जास्त उत्तम, पण नसेल तर नॉनस्टिक वापरलेला बरा. आता बघा, हाताला चिकटत होती माझ्या भाकरी, म्हणून मग मी थोडंसं पीठ लावलं आहे, किंचित, अगदी पावडर लावतो ना तितकं पातळ लावायचं. आता मी ना तळहाताने भाकरी भाजतीये आणि बोटं सरकत नसतील तर किंचित बोटांनी पण थापायचं. सो पहिली भाकरी आपण चार बोटांनी केली, दुसरी भाकरी आपण आता तळहाताच्या मागच्या बाजूनी करतोय, मागच्या बाजूनी दाबून दाबून करतोय. आणि जर सरकत नसली म्हणजे गोलगोल फिरत नसेल तर किंचित त्याच्या खालती पीठ टाकायचं, किंचित टाकायचं अगदी. तर आता आपण दुसरी भाकरी पण टाकलेली आहे. तीन भाकऱ्या करायचं कारण हेच आहे की तुम्हाला एक अंदाज यावा. हे बघा, असं याच्यात पाणी घ्यायचं आणि मी काय केलं, असं नुसतं फिरवलं, that is not enough. त्याला गोल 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 फिरवायचं म्हणजे चांगला पापुद्रा मस्त येतो. गोल असं 2-3 वेळा हाताने पूर्ण भाकरीवर बोटांनी करून घ्यायचं. आता आपण करूया तिसरी भाकरी. परत ही साधारण 50 ग्रॅमचीच आहे. म्हणजे काय होतं ना, मेजरनी केलं की आपल्याला दिवसातनं 2 भाकऱ्या खाल्ल्या तरी इनफ आहे. एखाद्या व्यक्तीला अजून हवी असेल तर अजून एक भाकरी करायची, पण 100 ग्रॅमची एकदम भाकरी नाही करायची, मग ती जाड होऊ शकते. नवीन नवीन करताना तर एवढ्या मोठ्या मोठ्या भाकऱ्या करायच्याच नाहीत. आता बघा, मी अर्धा कपच पाणी घेतलं आहे परत, म्हणजे भाकरीच्या निम्मं. हे 1/4 कप आहे. अर्धा कप म्हणजे बाजरीच्या अर्धा कप घेतलं आहे, टोटल बाजरीच्या म्हणजे 1/4 कप घेतलं, कारण आपली बाजरी अर्धा कप आहे म्हणून आपण 1/4 कप पाणी घेतलं. आता परत सगळं मळूया पटपट.
हे बघा, आता ती गरम एका बाजूने जरा गरम झाल्यावर बाजू बदलली आहे. यावेळेला मात्र मी नीट तव्याच्या मध्यभागी टाकली आहे. पुन्हा एकदा सांगते की ज्यांना भाकऱ्या नीट जमत नाहीत ते कोमट पाणी पण घेऊ शकतात, पण आमच्या घरी आम्ही गार पाण्यानेच करतो, त्यामुळे मला तशीच सवय आहे, तर लक्षातच राहत नाही की कोमट पाणी घ्यायचं आहे. आई आजीला मी कधी बघितलं नाही असं कोमट पाणी घेऊन करताना, त्यामुळे तशी अशी भाकरी पण छान होते. आणि उन्हाळ्यात फक्त थंडीमध्ये म्हणजे साधारण डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंतच बाजरी खातात. एरवी घरात ज्वारीची भाकरी करतात. ज्वारीची भाकरी एक वेळ सकाळी केली तर चालते, पण बाजरीची ताजी ताजी करून खाल्ली तर छान लागते. तर ज्वारीची भाकरी तुम्ही आधी करून ठेवली तरी काहीच इश्यू नाही. आणि हीच पद्धत वापरायची आहे, वेगळं काही करायचं नाही. बाजरीची भाकरी जरा कडकड म्हणजे ज्वारीची जास्त इझी असते करायला, पण बाजरीची उष्ण असते, त्यामुळे उन्हाळा लागला की खाऊ नये. पण आता मी 4 किलो दळून आणले तर ते संपूस्त मी बाजरीच करणार आहे, मग मी ज्वारी करीन. तर आता परत छान दरवेळेला बघा परात स्वच्छ होती एकदम. आणि उलटणं नसेल तर आणा, कारण भाकरीसाठी उलटणं हे लागतंच. रवा भाजायचा असेल शिऱ्यासाठी तरीही उलटणं लागतंच. काही काही गोष्टींना ना उलटणाची फार गरज असते. पुरणपोळी करायची आहे तरी उलटणं लागतं. ते बघा असं कणिक म्हणजे बाजरी अशी चांगलं पीठ ते इकडून तिकडे होईल एवढं मळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये मी फक्त बघतीये की कसं चाललंय माझं. मला टोटल ना 16 ते 18 मिनटं लागली 3 भाकऱ्या करायला. तर नवीन असताना असं होतं, पण नंतर एकदा स्पीड वाढला की मग ते व्हिडिओ मोठा झाला आहे, पण खास मी माझ्या बहिणीसाठी करते, आता म्हणलं डिटेलमध्ये करावा की तिला आलंच पाहिजे. पण तुम्ही पण अशी शिका आणि ज्यांना वाटतं की आपल्याला वजन काबूत ठेवायचं आहे त्यांनी भाकरी करूनच खा. आता मी ही थापताना थोडीशी अशी कशीही थापते आहे, तळहाताने किंवा बोट्याने कशीही थापली तरी चालेल. दोन्ही बाजूनी भाकरी नीट भाजून झाली की मगच तव्यावर टाकायची, आपलं गॅसवर. आता हे बघा मी काय करणार आहे इथे, या भाकरीमध्ये एका बाजूने मी डाव्या हातात धरणार आहे वर करून, आणि मग इकडे उजव्या हाताच्या तळहाताने पुढे पुढे सरकवतीये आणि थोडंसं पीठ पण लावतीये हाताला जर भाकरी सरकत नसेल तर. तर असं पण आपण थापू शकतो. सो पहिल्या 4 बोटांनी किंवा तळव्यानी किंवा अशी वरती करून आता ही भाकरी मी डाव्या हातात धरून थोडी तुम्हाला मोठी करून दाखवली. सो अशी तीन पद्धतीने भाकरी तुम्ही मोठी करा आणि मस्तपैकी छान भाजून घ्यायची. जर एखाद्या वेळेला चुकून एखाद्या भाकरीतनं अशी वाफ गेली तर हा जो चिमटा आहे त्यांनी ती वाफ जिथून जाते तिथे दाबून धरलं की बाकीची भाकरी आपोआप फुगते. आता तुम्हाला हा व्हिडिओ करायचा आहे आणि दाखवायचा आहे या नादात ती थोडीशी एका बाजूने जास्त भाजली गेली आहे, पण that's okay. भाकरी ही नेहमी थोडी जास्त भाजावी. दोन भाकऱ्या झाल्या. आता तिसरी भाकरी पण आपण भाजूया आणि बघूया की कसं त्याचं पापुद्रा निघतो छान. हे बघा, तो छोटासा एक मी असा गंज नाही म्हणता येणार, छोटंसं दही लावायचं भांडं आहे, त्याच्यात मी पाणी काढते रोज. आणि थोडंसं पाणी या भाकरीला शेवटच्या जास्त लावलं आणि ती पूर्ण वरच्या बाजूनी भाजून होस्त थांबली आहे मी. छान भाजून घेते आहे आणि मग उलथण्याने उलटी केली आहे. आता तव्याच्या मध्यभागी नाही आली तर जो भाग भाजला जाईल तो सेंटरला आणला आहे, म्हणजे भाकरी सेंटरला आणली आहे तव्याच्या, तव्याच्या नाही गॅसच्या. उलटी केली परत. ते बघा छान फुगतीये, तुम्हाला दिसतीये का? चला, तीन भाकऱ्या तयार आहेत. तर भाकरीचा सेटअप जर आपण बघितला तर एक डब्बा आहे ज्याच्यात बाजरी किंवा ज्वारीचं पीठ आहे, एक परात आहे, नंतर एक उलथणं आहे, एक तो टोंग आहे आणि मेजरिंग कप्स दोन आहेत, एक अर्धा कपचं आहे आणि एक 1/4 कपचं आहे आणि ऑफकोर्स एका पातेल्यात थोडंसं पाणी आहे आणि तवा.